नमस्कार मित्रांनो, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी एक अशी बातमी घेऊन आलेलो आहोत ज्या बातमीमुळे अनेक गोष्टींवरचे पडदे उघडणार आहेत. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे सचिन पाटील यांनी एक पत्रकार परिषद घेऊन काही शेतकऱ्यांना पत्रकारांच्या समोर आणलं होतं आणि यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांच्यावर काही आरोप करण्यात आलेले होते. हे आरोप किती सत्य किती खोटे हा प्रश्न बाजूला ठेवून या बातमीमागची सत्यता काय होती याची नेमकी पडताळणी आम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोचून तुमच्यासाठी शोधून आणली. तर मित्रांनो, अतिशय धक्कादायक प्रकार यामध्ये समोर आलेला आहे, कारण सचिन पाटील आणि काही शेतकऱ्यांनी शेडनेट या पोखरा योजनेअंतर्गतच्या प्रकल्पामध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाल्याचं आरोप कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांच्या बाबतीत केलेले होते. परंतु प्रत्यक्षदर्शी आम्ही जेव्हा काही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो तेव्हा या आरोपांमध्ये सत्यता नसल्याचं लक्षात आलं आहे. कारण ज्या शेडनेट प्रकल्पांवर आम्ही पोहोचलो त्या सर्वच्या सर्व शेडनेट प्रकल्पांची स्थिती अतिशय उत्तम असून ISI मार्कचं मटेरियल आणि उत्कृष्ट दर्जाचं शेडनेट या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालं. इतकंच नाही तर संबंधित शेतकऱ्यांनी स्वतः अपडेट अमळनेर 9शी बोलताना कबूल केलं आहे की यामध्ये त्यांना लाखो रुपयाचं उत्पन्न मिळत असून त्यांचं जीवनमान यातून उंचावलेलं आहे. मित्रांनो, अपडेट अमळनेर 9 हे एकमेव चॅनल असं आहे की जे नेहमी सत्य आणि सत्यच आपल्यापर्यंत पोहोचवत असतं. कारण सत्याची कास धरत असताना अनेक आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु त्याची तमा न बाळगता कोणाच्याही दावणीला बांधलं न जाता प्रत्यक्ष समोर प्रमाण काय आहे ते प्रमाण मानून सत्य परिस्थिती दर्शकांपर्यंत पोहोचवावी हा प्रामाणिक उद्देश नेहमीच अपडेट अमळनेर 9ने डोळ्यासमोर ठेवून आपल्यापर्यंत योग्य बातम्या पोहोचवलेल्या आहेत.
उद्या जर या प्रकल्पांमध्ये सचिन पाटलांच्या म्हणण्याप्रमाणे खरोखरच काही भ्रष्टाचार समोर आला तर त्यासुद्धा बातम्या अपडेट अमळनेर 9 दर्शकांपर्यंत नक्कीच पोहोचवेल. परंतु आज जी परिस्थिती आम्ही प्रत्यक्ष जाऊन बघितली त्यातून एवढंच निष्पन्न होत आहे की या प्रकल्पांच्या बाबतीतली जी काही आरोप काही शेतकरी करताय ते अर्धसत्य असून त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही. चला तर बघूया नेमका हा प्रकार काय आहे आणि शेतकऱ्यांनी कशा प्रकारे या शेडनेटच्या बाबतीत माहिती दिलेली आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
हे माझे नाव मनोज पाटील, राहणार अनोय, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. मी हे शेडनेट नानाजी कृषी संजीवनी या प्रकल्पाअंतर्गत मी हे शेडनेट बनवण्यामध्ये मला अडचण येत होती. मी तालुक्याचे म्हणजे जे काही प्रतिष्ठित लोक होते त्यांच्याकडे गेलो. त्यांनी मला की बाबा नगरची कंपनी आहे, तुमच्याजवळ पैसे जर रोख असतील तर त्यांच्याकडे जा, नाही तर बँक लोन करणार असाल तर बँक लोन साहेबांना विचारा. मी साहेबांकडे गेलो. साहेब म्हणे तुमचे सिव्हिल तुम्ही जामीनदार झालेले आहेत, तुमचे शेडनेट हे आमच्या नॅशनल बँकेमध्ये बनू शकत नाही. त्यांनी नकार दिल्यामुळे मी शोध केली. मला अशोक आधार पाटील हे मिळाले. हे यांनी काय सांगितलं की नाना आम्ही बिंबी बनवत नाही, पण नगरची जी कंपनी आहे की मी त्यांच्याकडे ज्या संपर्क तुमच्या करून देतो, तुम्ही त्या कंपनीकडून हे शेडनेटचं हे काम तुम्ही उभं करू शकतात, पण माझ्या हमीने किंवा हे माझे नाव बुवा तुम्ही खराब करू नका. तुम्ही त्या कंपनी जे शेडनेटचे अनुदान असेल बाकीचे पैसे तुम्हाला टाकावे लागतील आणि जे अनुदानचे पैसे आहेत ते त्यांना इज्जतीने वापस करा, त्याच्यामध्ये माझा काहीच रोल नाही. पण आम्ही 2022-23मध्ये हे शेडनेट जे बनवलं, पहिल्यांदा कृषी खातेवाले आले की ते म्हणे जे मटेरियल इथं येणार तेव्हा आम्हाला चौकशीसाठी तुम्ही बोलवा.
ते चौकशीसाठी आले, त्यांनी सर्व मटेरियल बघितलं. मटेरियल बघितल्यानंतर त्यांनी होकार दिला की हे योग्य आहे बुवा, ऐसा आहे, सर्व आहे बुवा, की तुम्ही कामाला सुरुवात करा. ते कामाला सुरुवात झाली. मी काकडी लावली मागच्या उन्हाळ्यामध्ये काकडी लावली. ती काकडीचे उत्पन्न मला 18 ते 20 क्विंटल एका तोड्याला निघत होते. 15 रुपये, 13 रुपये, 12 रुपये, 17 रुपये असे किलोनी मला ती काकडी निघाली. ती काकडी झाल्यानंतर मी आता हे वांगे लावलेले आहे भरताचे, भेंडी लावलेली आहे. भेंडी लावलेले मला आहे ना 6 लाखाचे याच्यामध्ये उत्पन्न निघालेलं आहे. आतापर्यंत अजून किती निघेल याचा ये नाही आहे. भेंडी पण आता सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदा मिरची होती, मिरची पण निघाली माझी 1.25 लाखाची. पण हे अशोक पाटील यांनी जे बनवलेलं आहे, यांनी बनवलेलं म्हणजे त्यांनी संपर्क जोडलेला आहे, त्या संपर्कामध्ये त्यांचा उपकार आहे. आणि तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जे लोक त्यांच्या विरोध करतायत की बुवा अशोक पाटील यांनी असं केलं तसं केलं, हे सर्व खोटं आहे. त्यांचा असा उपकार आहे की आम्हाला या परिस्थितीमध्ये त्यांनी जी साथ दिली ती साथ अशी कुणी दिली नाही. आणि आज अंमळनेर तालुक्यामध्ये 500 ते 1000 पूर्वसमत्या निघालेल्या होत्या, पण एकानेही कंपनीवाल्याने पेमेंटशिवाय एकही प्रोजेक्ट उभा झालेला नाही. त्या माणसाने आमचा संपर्क जोडल्यामुळे हे आम्हाला हे त्यांनी म्हणजे हे उपकारच केले आहे आमचे लोकरे बाळांना सर्वांना. त्यांनी कामाधंदाला आणि आम्हाला भरपूर उत्पन्न निघेल हेच आमची त्यांच्या ते आम्हाला देवसारखे दिसत आहेत. लोक किंवा विरोधक काहीही असो, पण आमच्यासाठी ते देवच आहेत. आणि याला आम्ही सर्व त्यांच्या याला समोर तोंड देण्यासाठी आम्ही तयार आहेत.
नमस्कार, मी नरेंद्र पंडित पाटील. हे जे शेडनेट आहे हे माझ्या आईच्या नावाचे शोभाबाई पंडित पाटील. आमची एकत्र फॅमिली आहे सर्व. आणि शेडनेट आम्ही जे आता बनवलं आहे त्याच्यामध्ये आमची पूर्ण फॅमिली इथं राबते. आणि इथं कारल्याचे पीक आता लावलेलं आहे. शेडनेटपासून आम्हाला एवढा फायदा झाला आहे की आमची परिस्थिती म्हणजे आमच्या जवळ जवळजवळ आता माझ्याकडे 1 हेक्टर 63 आर सर्व क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये आम्ही 40 गुंठ्यामध्ये शेडनेट केलेलं आहे. उर्वरित सर्व जमीन एककडे आणि जे शेडनेट आहे त्याचे उत्पन्न 2 पटीने आमच्या इथं उत्पन्न येतं आहे आम्हाला. कारल्यामधून आम्हाला असं लोक सांगतात की नाशिकवाले एवढं असं करता, उत्पन्न काढा, तसं करता. आम्ही नाशिकवाल्यांपेक्षा बी पुढं आहोत. मला इथं या कारल्यामध्ये 40 गुंठ्यामध्ये जवळजवळ 5 लाखाचं कारलं होईल, कारण मी अगोदरसुद्धा काढलेलं आहे आणि आता 5 लाखाच्या पुढेच मला कारलं होईल, उत्पन्न येईल याच्यातनं. आणि मी एवढा समाधानी आहे या शेडनेटपासून. आमची आर्थिक परिस्थिती वगैरे सर्व उंचावली आहे, म्हणून आम्हाला एकदम समाधानी होत आम्ही. आणि आम्हाला खूप असे मागे पण फोन आले की असं करा तसं करा म्हणून, त्याच्याकडे काही लक्ष दिलं नाही, कारण आम्ही ओरिजिनल शेतकरी आहोत. आम्ही मातीमध्ये काम करणारे आहोत. आम्हाला कुणाची काही असं अपेक्षा नाही, काही नाही. आणि आम्हाला फक्त काम आणि कामच माहीत आहे. कारण या शेडनेटपासून आपल्याला एवढं आणि शेडनेट साठी आम्हाला असे फोन पण आलेत की असं करा तसं करा, पण आम्ही काय तसं आमच्याकडे काही असं नाही की असं करायला पाहिजे बुवा.
काय करा?
आम्हाला हां.
काय करा?
की बुवा की त्यांनी म्हणजे शेडनेटसाठी असं उलटे सुलटे त्यांनी सांगितलं आम्हाला दबाव आणण्याचा प्रयत्न की तुम्ही असं करा बुवा, तक्रारी करून टाका, ते करून टाका. पण आम्ही काय कुणाकडे लक्ष देणार शेतकरी नाही आहोत. आम्हाला फक्त आमचं काम आणि आमचं हे भलं आहे. आम्हाला जो आहे शेडनेटचे आम्ही पूर्वसंमती वगैरे जे आणले त्यावेळेस आमच्याकडे असं होतं की आमच्या गावात 50 ते 60 लोकांच्या पूर्वसंमती आल्या. कोणीच आमचं कंपनी, एक बी कंपनी आम्हाला तयार नव्हती की शेडनेट करून देऊ, असं करून देऊ. जळगावहून पण फोन आले कंपन्यांचे, पण त्या अगोदर असे सांगायचे की तुम्ही सर्व पैसे तुम्ही टाका. शेतकऱ्यांकडे एवढे पैसे कसे आहेत हो? 20-22 लाख रुपये कोण आणेल? एक असं इथं तर 20-22 हजार कुणाकडे नाहीत आणि 20-22 लाख रुपये कोण टाकेल? मग त्यामुळे आम्हाला असेच आपले अशोक बापू भेटले, अशोक पाटील सभापती आहेत ते मार्केटचे, त्या अमळनेरमध्ये त्यांनी आम्हाला गाईडलाईन्स केली की तुम्ही एक करा बुवा, अशी अशी कंपनी आहे नगरला की त्यांना भेटा, ते तुम्हाला सर्व करतील मदत. आणि ती कंपनी आम्हाला सर्व मदत केली आणि आज जे काय आहे सर्व ती कंपनी दिलेलं आहे आम्हाला काहीच नाही. शेडनेट एकदम ओके आहे आणि सर्व त्यांनी जे मटेरियल आहे ते आम्हाला एकदम समाधानी आहेत आम्ही.
अशोक पाटलांनी याच्यामध्ये तुमच्यापासून काही कमिशन वगैरे घेतलं आहे का?
नाही नाही नाही, एक रुपया कमिशन अशोक पाटील. फक्त त्यांनी आम्हाला चांगला रस्ता दाखवला की अशा मार्गाने तुम्ही जा आणि मार्ग दाखवणारच खरा असतो. त्यांनी आम्हाला चांगला रस्ता दाखवला की या मार्गाने तुम्ही जा, तुम्हाला योग्य ती कंपनी मदत करेल, लागली तर ग्वाही देतो. त्यांनी आम्हाला क्रेडिटसाठी कंपनीला फक्त एवढं सांगितलं की आपलं माणसं म्हणून करून द्या. फक्त त्यांच्या एवढाच रोल आहे, काय बाकी काही दुसरं काही नाही.
आणि शेडनेटचं जे मटेरियल आहे या संदर्भात तुमच्या काही तक्रारी आहेत का?
नाही नाही, एकदम म्हणजे मटेरियल एकदम GIचं मटेरियल, ओरिजिनल मटेरियल आहे आणि आम्हाला तर वाटत नाही की मटेरियलमध्ये काही फॉल्ट आहे आणि काय आहे. एकदम चांगलं आहे, आम्ही समाधानी आहोत त्यापासून.
किती वर्ष झाले तुम्हाला शेडनेट?